सर्वांना जय ज्योती, जय भीम, जय क्रांती. आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्याचं मुख्य कारण हे होतं की लवकरच येणाऱ्या अकरा तारखेला क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती येत आहे आणि त्या जयंतीच्या निमित्तानं पुसदमध्ये महामानव क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले जयंती उत्सव समितीचे गठन झालेलं आहे आणि त्या जयंती उत्सव समितीच्या मार्फत दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता पूजन झाल्याच्या नंतर एका बाईक रॅलीचं आयोजन केलेलं आहे. ती बाईक रॅली सकाळी साडेआठ वाजता सुरुवात होणार आहे आणि जवळजवळ दोन तास बाईक रॅली चालल्याच्या नंतर, बाईक रॅली संपल्याच्या नंतर लगेच एक प्रख्यात व्याख्याते अरविंद माळी साहेब, जे प्रोफेशनली इंजिनियर आहेत, यांचं व्याख्यान दत्त मंदिर इथं व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं जे आपण महात्मा फुले यांची जयंती साजरी करणार आहोत ही सर्वसामान्यापर्यंत माहिती पोहोचावी हा या पत्रकार परिषदेच्या पाठीमागचा उद्देश होता. मी आपल्या माध्यम आपल्या चॅनलच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक मीडिया व वृत्तपत्रांना या सर्वांना अशी विनंती करतो की येणाऱ्या अकरा तारखेच्या जयंती उत्सव समितीमार्फत जे कार्यक्रम होणार आहेत यांना आपण जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी, जेणेकरून सर्वसामान्यापर्यंत, सर्व समाजापर्यंत ही बातमी पोहोचवावी आणि त्यांनी या कार्यक्रमास उपस्थिती दर्शवावी ही आपण आम्ही आपणा सर्वांस विनंती करतो. प्रथमच आपल्या शहरामध्ये महात्मा फुले जयंती उत्सव समितीचं गठन झालं. जयंती या अगोदर माळी बांधवाकडून साजरी करण्यात आली, पण समिती कधी गठीत झाली नव्हती. तर पहिल्यांदाच यावेळेस समिती गठीत झाली आणि त्या समितीचं वैशिष्ट्य असं की समितीमध्ये काम करणारे जे पदाधिकारी आहेत तर ते फक्त माळी समाजाचे नसून सर्व धर्माचे, सर्व जातीचे सभासद त्याच्यामध्ये घेण्याचा आपण प्रयत्न केला, ज्यामध्ये आदिवासी सुद्धा आहेत, मुस्लिम सुद्धा आहे, बौद्ध आहे, मराठा आहे, माळी आहे, तेली आहे, सोनार आहे, नावी आहे, असे विविध समाजाचे लोक त्या समितीमध्ये घेण्याचा प्रयत्न केला. आणि हा ही जी समिती आहे आता पहिल्यांदा जशी गठीत झाली तर दरवर्षी समिती प्रज्ञापर्व जसं आपल्या इथे चालते त्याच पद्धतीनं समिती दरवर्षी पुनर्गठित होत राहील, नवीन नवीन लोक समोर येत राहतील. समितीची गठीत झाल्यानंतर एक फायदा झाला की जसंही आम्ही समिती गठीत केली आणि एक लेटर पॅड बनवून नगरपालिका सी ओ साहेबांना एक निवेदन दिलं की मागील कित्येक वर्षापासून जेव्हापासून महात्मा फुलेंचा पुतळा तिथं झाला तर तिथं त्यानंतर सौंदर्यीकरणाचा तिथं मुद्दा कुठलाही झाला नाही, छोटा सुद्धा मुद्दा झाला नाही. ते स्टाईल फुटलेल्या होत्या, फरच्या फुटलेल्या होत्या. तर फायदा हा झाला की समिती गठीत झाली, आम्ही एक निवेदन दिलं. आज नगरपालिकेच्या साह्यानं आणि सर्व समितीतल्या सभासदांच्या एकोप्यामुळं आज तिथं जवळजवळ पाच लाखाच्या वर रुपयाचं तिथं काम झालेलं आहे. आणि आपण जे पत्रकार बांधव आहात, मी आपल्या सर्वांचे पहिले तर आभार मानतो, कारण की जेव्हा जेव्हा वंचित बहुजन आघाडीला पत्रकारांची गरज पडली तेव्हा तेव्हा तुम्ही निस्वार्थपणे कुठलीही अपेक्षा न ठेवता आमच्या पाठीशी उभे राहिले. त्याच्यात फलिती आहे की विधानसभेमध्ये आज आम्ही नंबर दोनचा पक्ष म्हणून पुसदमध्ये उभं राहिलो, तर त्यामध्ये आपल्या पत्रकार बांधवांचा फार मोठा हात आहे. अशी अपेक्षा करतो की आता ही जी महात्मा फुले जयंती उत्सव समिती गठीत झालेली आहे आणि त्या जयंतीच्या निमित्तानं जे जे आम्ही कार्यक्रम उपक्रम इथं राबवणार आहोत त्याला सुद्धा आपण बांधवांनी तसाच प्रतिसाद द्यावा, जेणेकरून महामानवाची जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरी करू शकलो पाहिजे. तुम्ही त्याला प्रसिद्धी द्याल असे आपल्या सर्वांकडून मला अपेक्षा आहे, कारण की आपण आतापर्यंत ते करत आलेला आहात, पुढेही ते कराल असे आम्ही अशी अपेक्षा बाळगतो. आणि पत्रकार बांधवांनी अकरा तारखेला जे बांधव आलेले नाही आहेत त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवा की अकरा तारखेला आपण सर्वजण तिथं निमंत्रित आहात. काही लोकांना आपण पत्रिका दिल्या आता आधीच आपण जे आले ते, पण जे राहिले त्यांना आपण नेऊन देऊ, यांच्या ऑफिसेसवर त्यांना भेटून देण्याचा प्रयत्न करू, पण आपल्याही माध्यमातून त्यांच्यापर्यंत ही बातमी जाऊ द्या. आणि अकरा तारखेला त्यांना आवर्जून तिथं आम्ही एक वेगळी व्यवस्था बसण्याची करू पत्रकार बांधवांची. आपण आवर्जून तिथं यावं, त्या कार्यक्रमाला प्रसिद्धी द्यावं आणि आपलं सहकार्य द्यावं अशी अपेक्षा करतो. अजून तुमच्या काही असं विचारात काही वाटलं तर विचारू शकता.